नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar तासगाव यश ॲग्रो ॲप पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचा आपला जो संवाद चालू आहे कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन ह्या संवादामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, आज आपण शेवटच्या टप्प्यातली माल फुगवण कशी करायची बेदाण्याच्या बाबतीतली त्या विषयावर आज आपण संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. त्याचबरोबर मार्केटला माल असतील किंवा एक्सपोर्टला बागा असतील तर त्यांच्या बाबतीत सुद्धा आपण शेवटच्या टप्प्यातली माल कशी फुगवण करायची ह्या विषयावर आज आपण संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. त्यातला फरक लक्षात घ्यायचा. बेदाण्यासाठी ज्या बागा आपण तयार करतोय त्याच्यासाठी शेवटच्या टप्प्यातली माल फुगवण करत असताना जर मण्याचा आकार माल मऊ पडत असताना जर 13 ते 14 mm झालेला असेल तर आपल्याला वेगळी माल फुगवण करायची आवश्यकता अजिबात नाही आहे. पण 13-14 mmचा आकाराचा मणी झालेला नसेल किंवा अधिकचा गर आपल्याला त्यात भरायचा असेल तर अशी एखादी फवारणी दिली तर चालू शकेल. ती अशी एकरी एक 10 ग्रॅम GA आणि 1 लिटर इमेन्स, आपल्या यश ॲग्रोचंच आहे इमेन्स या नावानं आपण ते एक स्टिम्युलंट देण्याचा प्रयत्न केला आहे. सुंदर रिझल्ट्स बागायतदारांना त्याचे मिळालेले आहेत. बेदाण्यातला गर शेवटच्या टप्प्यात आणि साखर भरण्यासाठी ते अत्यंत उपयुक्त पडतं. शेवटच्या टप्प्यात एक 20 ते 25% माल मऊ पडला असेल, फ्लड पाणी दिलेलं असेल किंवा द्यायचं असेल किंवा स्प्रे दिल्यानंतर लगेच किंवा स्प्रे द्यायच्या अगोदर फ्लड पाणी मात्र मोठं पाणी आपल्याला द्यायचं आहे. त्या विषयावर मी वेगळ्या व्हिडिओमध्ये बोलण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण अत्यंत महत्त्वाचा हा मनी तडकणे किंवा मालाच्या वेळी माल काढण्याच्या वेळी जर पाऊस आला तर जे तडकतात ते तडकू नयेत, अशासाठी तो व्हिडिओ महत्त्वाचा आहे, तोही आवर्जून ऐकण्याचा प्रयत्न करा. 20 ते 25% माल मऊ पडला की 1 लिटर इमेन्सन 10 ग्रॅम GA बागेला आपल्याला बेदाण्यासाठी द्यायचा आहे. शेवटच्या टप्प्यातले माल फुगवून आणि गर अत्यंत चांगल्या पद्धतीने वाढलेले आपल्याला दिसून येते. ज्या बागायतदारांना इंडियन मार्केटमध्ये माल फुगवायचा आहे, बांगलाला माल द्यायचा आहे, दुबईला माल द्यायचा आहे, शेवटच्या टप्प्यातली 3 ते 4 mm पर्यंत आपल्याला फुगवून काढायची आहे, अशा बागायतदारांनी मात्र असा स्प्रे दिला तर जबरदस्त रिझल्ट आपल्याला मिळत आहेत. ते असा ह्याचं सुद्धा पाणी अगोदर देऊन घेतलेलं असावं, अत्यंत चांगला फायदा होतो. 20 ते 25% माल मऊ पडल्यानंतर चांगल्या दर्जाचा CPPU एकरी अर्धा लिटर, 15 ग्रॅम GA आणि 1 लिटर इमेन्स असाच तिन्हीचं कॉम्बिनेशन जर आपण सांगितलेल्या नवीन ATRनं किंवा चिमा मशीन किंवा मित्रा किंवा इलेक्ट्रोस्टॅटिक स्प्रे म्हणजे ESSनं असा जर एक स्प्रे घेतला 20 ते 25% माल मऊ पडल्यानंतर तर आपल्याला फुगवणीसाठी खतरनाक रिझल्ट्स मिळत आहेत. आपण गेली 3 वर्ष झाली हा स्प्रे दिलाय. शेवटच्या टप्प्यातला मालाला गर भरणे, मालाची चांगली फुगवण होणे, मालाला चांगलं लस्टर येणे आणि एकूणच बागेचं लस्टर अत्यंत चांगल्या पद्धतीचं होण्यासाठी हा अत्यंत मोठा आणि चांगला फायदा बागायतदारांना मिळतोय. बेदाण्यासाठी इमेन्स आणि GA एकरी 10 ग्रॅम, मार्केट असेल तर एकरी 15 ग्रॅम GA, immense 1 litre आणि CPPU अर्धा लिटर. बेदाण्यासाठी CPPUचा 1 मिली सुद्धा वापर अजिबात करू नका. बागायतदार बंधूंनो, असा आपण स्प्रे द्या. ह्याच काळात पानदेठ परीक्षण करून घेऊन जर आपण झिंक आणि फॉस्फरस ह्याची लेवल मेंटेन ठेवली तर शेवटच्या टप्प्यात जो आपण SOP देतोय किंवा सल्फेट ऑफ पोटॅश देतोय किंवा 0050 देतोय त्यानं साखर कन्वर्ट होईल. ह्यासाठी शेवटच्या टप्प्यातली पानदेठ परीक्षण अत्यंत महत्त्वाचं आहे. बागायतदार बंधूंनो, हा संवाद कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करा. नक्की चॅनल जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आवडला संवाद तर नक्की लाईक करा. धन्यवाद.